तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत बघा गावी. हे आहे आमचं घर आणि इकडे पण आहे आमचं घर एक. म्हणजे माझ्या आजोबांना आहे ना, आजोबा आणि ते दोघं भाऊ होते. तर माझ्या आजोबाच्या भावाच्या मुलाचा मुलगा म्हणजे हा मोठा, आणखी एक आहे आमचा निखिल. म्हणजे असे आमचा हा खूप मोठा असा परिवार आहे. पण आम्ही सगळे खूप भाऊबंधू एकदम सोबत राहतो. आज शेतात आहे ना सीतादेवी आहे. हे बघा, हे सगळी सामग्री नेतात. तुम्ही व्हा पुढं, आलो आम्ही. तर <clears throat> माझ्या आजोबाला एक भाऊ, ते म्हणजे नथू आजोबा आमचे. माझ्या आजोबाला दोन मुलं, एक माझे वडील आणि त्याच्यापेक्षा मोठे राजू सिंग जाधव, ते मोठे बाबा. आणि माझ्या लहान आजोबा जे होते त्यांना चार मुलं. तर असा आमचा खूप मोठा असा परिवार आहे. आणि आता आपण चाललो शेतात. तर शेतात आहे ना सीतादेवी कशी केली जाते, आता काय काय पद्धती असतात ते दाखवतो तुम्हाला, शेत दाखवतो, सगळ्या गोष्टी दाखवतो. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. चला, हे बघा, ही आहे आमच्या गावची शाळा, जिल्हा परिषद शाळा मोहदी. आणि इकडे पुढे आहे बस स्टॉप आणि तिथून राईट साईडला आहे ना शेत आहे आपलं. तर आता तिकडे चाललो होतो आपण. हात दाखवा रे. चला, आता आलोत आपण या रस्त्यावर. बघा इकडे आहे शेती, ते तिकडे धूर निघत आहे.
हे घे रे, हँडल लॉक केलं.
हँडल लॉक केलं ना, दाखव देऊन दे. अबे अबे अबे, पुढं पुढं जाईल. हां, गाडी पाडशील माझी. दे चाबी दे.
काही नाही होत गाडीच्या गाडी.
नको रे नाटक.
चार्जिंग होते का इथून?
चाल.
तुटलं का रे ते?
हां, उस कुठून आणले रे तू?
धरून.
हां बघा रस्ता दाखव, पायवाट कशी आहे ती.
नाही रे, मम्मीला भेटवलं.
पाऊस जर झाला ना तर इथून जाणं येणं खूप अवघड होतं आमचं. मग पलीकडून जावं लागतं शेतातून असं.
माझी मारती पण दादा
अच्छा
घे ना राहून मग.
बघा, आलोत आता आपण जवळ. आणि कसं वातावरण आहे बघा आमच्या शेतात. बाबाने एकदम असं फार्म हाऊस टाईप बनवून ठेवलेलं आहे. बघा कसे बसून आहे. एकदम आली शान बसले तुम्ही तर.
चला, 3 प्लेअर झाले, 3 आणि 2 5.
सगळं शेत फिरून आलो आम्ही पाहून सगळं.
हे बघा कुठं ते डुकरांनी कुठं हे केलं होतं?
हे आपल्या इकडे केलं रे.
त्या साईडला केलं होतं का?
हो.
तिथंच फोडले होते आम्ही फटाके. ते फटाके पण आणलेले आहेत.
सगळं त्याचा करून टाक एक अर्ज, हे दाखव, हे पाठवून दे.
हो. काय
उतरतोय आणि माय
अर्ज केल्यात पैसे देतात का ते?
मग काय, मग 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 फॉरेस्ट मध्ये
हो का?
चाल रे बा
द्यायला लागते. दोरीच नाही.
पाहावं लागेल.
दोरी बांधन.
विहिरीतून पाणी काढायचं का?
हो चाल धरभर मी दोरी आणतो.
कसं हे घे घे रे. अरे हे चालू आहे इकडे, ब्लॉग बनवतो आम्ही. थांब ना, ते घेते ना, एक मिनिट.
एक घरे पाणी आणा हे धर.
हे चाल मोठ्या.
दोरी आणते. थांब रे, हे वापर वजन
दोरी आणतात ते. आणि इकडे सुरू आहे हे बघा जेवण स्वयंपाक.
ते दोरी देतो मोठ पाणी काढायला लावतो
थांबा,
तू दोरी मोठ
आम्हाला हे दाखव द्या पहिले
दोरी दे.
काय काय. धुपट खूपच गरम आहे तर आती. काय काय याच्यात काय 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 बनवत आहे का जेवायला ते सांग ना.
पुरी, भाजी, शिरा.
पुरी, भाजी, शिरा, आणखी
कोपर लायचं कोणी मेले दुसरं लायते मग
हो, आणखी दुसरं पुरणपोळी, चपाती का असं?
नाही रे, पुरणपोळी. पुरी.
पुरी पुरी, हो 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 बरोबर. तर बाबांचं त्यांचं असं म्हणणं आहे आता की त्यांना या शेताची जी आहे, या शेताचं नाव काय आहे हो?
ऋषीवाला ऋषीवाला म्हणतो
हा, ऋषीवाला असं. अच्छा, तर त्यांना आहे ना हिस्ट्री सांगायची आहे म्हणते. आता मोठे बाबा आहे आणि बाबा दोघं, काय हिस्ट्री सांगा बरं.
ते ऋषीवाला म्हणतात त्याला.
कसं, कुठं?
तिथं समाधी आहे ते तिथं याच शेतात समाधी.
अच्छा, या शेतात तिकडं पलीकडच्या साईडला समाधी आहे असं.
ऋषी महाराज मी जागलीला झालं तेव्हा पाहायचे आम्ही, मोठ्या बाबालाच माहीत आहे ते.
हां, काय?
तिथून असं लाईट निघायचं आहे.
अच्छा, ते ते दिवा असं लाईट जाताना दिसायचं त्या ऋषी महाराजाचे.
हा, त्याची फेरी निघायची रात्रीला. हो, तो फिरायचा, लाईट दिसायचा असा, फक्त उजेड असा फिरून चौकून येडा मारून पुन्हा जाग्यावर यायचा.
कसं? फक्त उजेड. हां,
ते म्हणायचे कोणी फॉस्फरस आहे हो
कसं म्हणजे कोणाला गाडलं वगैरे त्याच्यातून निघतात ते.
ते, हा तिथून फॉस्फरस निघते असं म्हणायचे.
हां हां हां
पण ते दररोजच निघायचं ते फॉस्फरस. असं हे शिव आहे, हे आपण बसलो ते शिव आहे, इकडं काळी आहे, इकडं मोहदी आहे.
हां हां हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ते लाईट असा पूर्ण फिरून तिथं जाग्यावर येऊन पुन्हा थांबायचं आहे.
अच्छा, एकाच जागेवर येऊन थांबायचं असा.
हो, त्या अरे किती वेळ बघितलं मी, खूप वेळ बघितलं आम्ही.
तुम्ही बघितलं का पण डोळ्यानं? खरं?
नेहमी त्या शेतात राहायचे ना आम्ही.
पुष्कळ लोकांनी बघितलं.
ते इकडल्या सर्व लोकांनी बघितलं,
हो का?
शेतात येऊन थांबायचे लोक ते पाहायचे.
जेवढे शेतातले जाग.
पाहायसाठी का? दिसायचंच ते
हो
हो, लाईट दिसायचं.
रात्री म्हणजे असा उजेड असा फिरत जायचा समजा, आकाश दिव्यासारखा असा.
हो हा हो हो हो,
हा, असा चालत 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 जायचं.
हो,
त्याची फेरी निघायची ऋषी महाराजाची, आणि तिथंच यायचं आणखी डबल.
कमाल आहे. हो का?
पण कोणाला काही हे नाही केलं कधी.
अच्छा,
हो.
विज्ञानवादी लोक म्हणायचे ते फॉस्फरस आहे बुवा असं जात,
हो, फॉस्फरस असा गॅस काहीतरी हे.
हम्म
पण ते फॉस्फरस तिथूनच निघायचा,
हम्म तिथंच आहे.
हं, आणि तिथंच जायचं बाबा.
तिथून असं फिरून यायचं पूर्ण शिवारण तिथंच
हो, पूर्ण फिरून शिवार फिरून तिथंच यायचं आणखी.
हम्म. तर देवी काय असते?
हे सीतादेवी हे आपल्या याच्यासाठी राहते.
कसं?
विचारला ते.
निसर्गपूजा असंच काहीतरी राहत असेल ते जुनी प्रथा.
हा हम्म हम्म हम्म
हे तसंच आहे. हे
हो हो.
हम्म.
कापूस वेचण्या आधी करायचे तसं.
सुरुवात करते त्याला.
हो, काहीतरी
गोडधोड करायचं काय.
हा.
गोडधोड करायचं बा, चांगलं पिकलं असं, चांगलं आणखी पिकू द्या असं काहीतरी असेल तर.
ते सीतादेवी म्हणजे एक प्रकारची लक्ष्मी.
हो हो
हा, लक्ष्मीचीच पूजन समज ना.
हो हो
असं आहे.
हेच लक्ष्मी आहे. घरी कुठे लक्ष्मी?
हा.
हो, तेही आहे.
ते घरी करतात ते वेगळं आहे, शेतातच करायला पाहिजे.
हो, खरी लक्ष्मी शेत.
शेतच आहे, खरी लक्ष्मी हेच आहे.
सांगितलं.
हो हो
ते सकाळी शेतात जायचे ना, म्हणलं शेतात एवढ्या लवकर कशाला जाता बा तुम्ही?
हो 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 हो
मग मंदिरात काय आहे मग?
हो.
हां, तुम्हाला शिकवलं हे केलं याच्याच भरोश्यावर शिकवलं.
एवढ्या सकाळी? बरोबर. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या शेतात जायचं का मंदिरात जायचे?
शेतात जायचे दर्शन घ्यायला.
अच्छा, शेताचं दर्शन घ्यायचे. बरोबर. चला. अच्छा अच्छा अच्छा,
दोरीची काय गरज
बरं केलं.
त्याला फेक लावणार आहे, फेक कॉल काहीतरी.
ए पूजा वेशिवाय खायला जमिनी नाही. कधी खायचं.
पूजा.
तर आता थोड्या वेळानंतर आहे ना पूजा वगैरे करतात आणि कशी करतात ते जरा वेगळी असते. असं ते काय कापूस टाकतात ना त्या याच्यात झोक्यात असं, ते पण दाखवतो तुम्हाला कशी असते ती वेगळी.
हो हो, तेच लक्ष्मी त्याचीच पूजन करावं लागतं, तेच लक्ष्मी त्याचीच पूजा होत असते.
हा हो हो हो,
आणि जमिनीची पूजा,
जमिनीचे आणि ते कापसाचे असं.
त्याचे पाच हे घ्या लागते, असे ढेकळं पाच काढायचे, त्याची पूजा करायची मातीची.
अच्छा. हा हा हा, मातीचे.
हा.
बरोबर. हे बघा कसे फुलं वगैरे आले, तुम्हाला दाखव.
दानच केली ना ढीपड होता.
हे कोणतं आहे बाबा बियाणं?
लबाडचं तू वरकन पिसात दिनीच कशाला.
ते याचा आहे प्रवर्धन,
ते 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 असं ते कृषीवाले माहिती देतात ना, तशी द्या ना इथं उभे ते कृषीवाले सगळे असे येत असतात, आम्ही बघतो ते व्हिडिओज.
प्रवर्धनचं रेवंत आहे,
बाबा तेच व्हिडिओ पाहतात की आमचं हे बीटी बियाणं आहे, असं आहे तसं आहे.
प्रवर्धनचं आहे रेवण, रेवण प्रवर्धन
कोणतं? रेवन प्रवर्धन. अच्छा,
म्हणलं घाटरे मोठे आहे, घाटरं वगैरे मोठे आहे, चांगलं आहे.
काय याला हे बोंड नाही?
हो बोंड
आणि याला काय काय फवारलं तुम्ही, असं काय काही एखादी ॲडवाईस?
हो नाही, साधं साधं ॲडवाईस काही नाही, पाहून कंडिशन काय
हां, कंडिशन वगैरे पाहून असं ना. बघा असा आहे कापूस, एवढा आलेला आहे. जर कोणी शेतकरी असतील तर त्यांना लक्षात येईल की चांगला आहे, खराब आहे, कसा आहे.
रिटायरमेंट नंतर
हां, रिटायरमेंट नंतर बाबाची शेती अशी आहे. हे बघा किती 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 बोंड लागलेले आहेत. हां, कुठं आहे दाखवा कसं.
माझ्याजवळ बस, असं दाखव. हे बघ, यो बापरे, बघ हे बघ,
अरे बापरे बाप, खरंच हे बघा तुम्हाला दाखवतो. हे हे बघा,
हे असं दाखव. बापरे,
हे बघा, हे किती बोंड आहेत. खरंच खूपच लागलेले आहे ते.
हे हो मग हे पाय ना, आता मी इथं खाली बसल्यावर जास्त दिसायला मला.
हो, नजर नको लागायला कोणाची. हो असे असे असते, नाही तर बाबा म्हणून सगळ्या नजर लागली म्हणून नजर काढू आपण.
हा किती मोठा आहे पाय बरं,
हो खरंच भरपूरच लागलेले आहे.
भरपूर लागले.
चटई आणत आहे.
आण, जाय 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 लवकर घेऊन.
चटई नु कपडा एक पकडेन भगोन आला पटको.
बघा इथे आहे ना आता लक्ष्मी मांडत आहे. कु मांडायचं? अच्छा झोका उ बांधरीच का? ह बोलनी हानू तर का बोलीची. हे माझी वहिनी आहे ही.
बोलू नाही आई किती बाप तू
हा इतकी बडबड करते अशी, असं जर असलं. हो, कोणाच्या गोष्टी करायचं सांगायचं यायला फक्त. आहे की नाही काय?
<laughs> स्वतः मग तू म्हणा.
ल ल हिला आणखी जोडीदार आहेत बरेचसे. आता ते ते सगळे जोडीदार.
आयुष्य नाक जाय.
हे बघा इथं आहे ना झोका बांधत आहेत आता, त्या झोक्यात बसणार वहिनी.
बाई तर चुलोला हात मला. चुलो हा नंतर
चला हे मांडल्यावर दाखवतो मी तुम्हाला कसं आहे ते, ठीक आहे.
हा.
काही सत्य मी नेहमी खरं बोलत असतो, तुम्ही खरं बोललो की यांना आहे ना जरा प्रॉब्लेमॅटिक वाटतं. चला आपण आहे ना एक दगड पाहत आहोत. तो बघा तो बसराज दादा तिकडे दगड पाहतो एक. सापडला का? सापडला दगड? घे ना, काय होते, जास्तच मोठा आहे का? हो ना. चला एक चूल दुसरी मांडायची आहे आणखी. कशासाठी पाहिजे आता ही दुसरी चूल, तिसरी? हा शेतात का? कोणतं बघत आहे? हा थांब हळू, याच्यात आहे ना काही असू शकतात साप वगैरे, अवघडच आहे काम.
लहान लहानच आहे, हे मोठा आहे, हे घेऊ का एकदा?
कोणता? हे वाला घे ना, हे वाला, हे ठीक आहे ना.
हे एक मग पाहू, ते तर लहान लहानच आहेत सर्व.
हो घे हळू, पण काही निघल काहीच गॅरंटी नाही. हळू. बस झालं ना, एक दोनच पाहिजे ना, आणखी एक पाहिजे का?
एक पाहिजे आहे. ते तर लहान आहे.
बापरे, इकडून इकडून ये.
हे एक काढ रे असा इथून
हो आहे आहे, ये.
आता काढ आरामान काढ.
तर आज खूप दिवसानंतर आम्ही ब्लॉग बनवला. निखिलला लावला का? तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला आम्ही. आणि मुंबई वगैरेला ते आरक्षणाचे जरा मुद्दे चालू होते तिकडे होतो, आहे की नाही.
मी काय बोलत आहे, ते व्हाईट सँड आहे ना आपली सफेद रेती, एक ब्रास अलकापुरीला पाहिजे तर किती रुपये होतील?
तर तुम्ही ते ब्लॉग्स पाहिले असणार आपले अशी अपेक्षा करतो. आणि हे पण ब्लॉग्स पाहत चला असे, म्हणजे आम्ही आता डेली ब्लॉग्स पण सुरू करू आणि काही इंटरव्ह्यूज वगैरे काही चांगल्या गोष्टी तसे मी प्लेलिस्ट बनवून ठेवतो आपल्या चॅनलवर, म्हणजे तुम्हाला पाहायला सोपं जाईल ते.
एक ब्रास, एक ब्रास रेतीचे प्लास्टिक.
ते ते वरती आहे, ते तेवढाच आहे एक. बस झाले 3 मग. कॉल बोल नाही रे. हा
चटई कपडा दुसरं काही लावायची
दुसरं काय? चटई आणि कपड्या.
चटई ते कपडे धराय भगोने.
हो हो, भगोना पकडे आणि कपडा.
नंतर पाहू मग.
हा दुसरं काही लायचे.
पिसावे तर 500 रुपये
ठीक छ. पिसा बी येतो 500 रुपया लागत तर बाबा सर. चला.
चेपटच आहे की नाही?
काय करतो त्याला मग आता?
ते बरं आहे का? ते ते समोरचं ते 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 त्याच्या समोरचा ते तरी घ्यायला लागेल.
कोणता? ठीक ठीकठाक वाटत आहे ते आता, पण काय माहित
ते चापट आहे ना, असं वरे गेलं पाहिजे थोडं.
इकडं आहे का पुढं. हे खूपच मोठे आहे रे.
नाही त्यालाच पाहा लागेल.
हा जरा जास्तच मोठे दगड आहेत.
ते विहिरीचे होत.
हो ना. पाणी तर लागलं नाही, दगड तरी काम येतील विहिरीचे.
पाण्या बिण्याची गरज आहे का?
हा
हळू हळू.
एक दोन फोटो दे ना खात्रीसाठी त्याच्या.
हा ते ते वरचा
हे चापट आहे ना रे, जरा उंची पाहिजे.
घे घे, काय ना तेवढं खूप झालं.
लहान आहे ना रे, थांब थांब जरा.
घे तुझ्या हिशोबाने.
त्याची चूल बसली पाहिजे ना, मलाच म्हणते ते.
हो आणखी परत पाठवतील ते दोन दोन वेळा कोण.
विळा तरी आणला
हा विळा वगैरे असतात तर वेगळी गोष्ट.
दिसते बा. ए तनु दातळा जातो होता अडका मेलो तू दादीन मालम सिंधू दादीन दातळाला
ए तन्नू दातळा दातळा.
उवत दादीन मालम ते दादीन.
एक आता विळ्याची आवश्यकता आहे आम्हाला.
कसं इथं काटे आहेत.
खूप खूप जास्त काटे आहे. आणि आणि
कॅमेरामध्ये बघून बोलला,
हो हो खूप जास्त काटे आहे.
कुठेही आम्ही काय <laughs> दादा हा काय
जास्त काटे आहे तिथं इळा पाहिजे.
<laughs> ब्लॉग <laughs> इकडे भा इकडे बोल.
तिथे बघून बोलण्यापेक्षा तिथे बोल.
काटे हाताला रुततील.
<laughs>
काल एक परेड झालेला आहे संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान अंदाजे.
कसं कसं कोण होतं
5:30 5:45.
हो 5:45च्या दरम्यान झालेला आहे.
परेड चांगला झालं का? पण हे बघा, ही आहे आमची तारा राणी. हे दातळा तर काय तार
जात्रा दाखव. हे आमची मुलगी तनुजा बसराज जाधव, वर्ग 14वी, टेलरिंग मटेरियल काळी दौलत खान येथे यांचे नाना राहत आहे.
जाधव वर्ग 14वी 14वी चालली की तो.
नानाचं भल्ली सांगत राहतो हा.
नानाचा पत्ता, नानाचा पत्ता दिला.
जमतच नाही नानाचं नाव. मटन खायला म्हणजे हेडबे म्हणलं येत नाही.
कोणाला?
अभि
अरे बापू खूपच मोठा आहे ते तर चट्टान आहे, चट्टान.
खूपच मोठा आहे ते.
जाऊ दे रे दादा, लागेल
नाही
तेवढं काय
बिगेल काय निघेल दुसरं, जाऊ दे दुसरीकडे पाहू.
एक एक नाही नाही काही होत नाही. एक पहा लागते आपल्याला बस.
ते पहाड आणल्यासारखं झालं.
एकच मारुतीनं पाड आणल्यासारखंच झालं.
हो संजीवनी बुटीसाठी.
पुढं बघू चल.
चल तिकडं चल.
हे वाला हे मोठा आहे.
हेच घेतो आता खालचं, जाऊ दे.
कोणता बघ हळू
हे नाही, हे चप्पल आहे.
आला पाहिजे साप. हे कोणाला आणलं रे ना नानक्या त्याच्यावरून.
कोण आहे रे? ये सार्थक लहान लहान.
हा
हे सप्ताहात आहे वाटतं.
अभि ते लय भारी आहे ते.
हा तिथे धिंगाणे करत चालला जाईल, विहिरीत पडून राहील. तसं नको व्हायला फक्त.
ते आपल्या मोठ्या वावरात येते, इरीवर ते मोठ्या वावराच्या इरीवर येते.
हा
याचं काय आहे ते दिवसभर वावरात राहत.
हा हो का, त्याला सवय आहे म्हणजे. पण आपल्याला भीती वाटते.
मोठा वावराचा म्हणजे कुठे आहे?
हेच घेतो आता, जाऊ दे ॲडजस्टमेंट.
ते मोठं शेत आहे तिकडं.
हो रे, हेच ॲडजस्टमेंट करू आता.
हा हो घे, पण उचलशील का?
हे धर, उचलतो
हे धरतो ना मी.
हो तू असे ना हो, उचलत आहे पण तुला उचलल का तिथे?
आता. गोटा सापडलेला आहे आणि गोटा मी उचलत आहे. हो उचलते उचलते, अक्षयकडे देतो ना.
घे दाखव, लाव ताकद. अरे अरे अच्छा हे का छोटा आहे, हे घे रे मोहन.
मला नाही. अरे
वाटलं तेवढं मोठा नाही झाला.
हो मला तर वाटलं खूप.
आता काय करावं, हे नाईलाज आहे.
घे इकडे इकडे चाल चाल समोर चाल.
चला नाईलाज आहे,
आगे बढो.
काय
त्याच्यामुळे गोटा उचलत आहे.
ते वरचे काढायचे होते ना, ते शेडवरचे.
कोणते वरचे दगडा?
मग
हा शेरवरचे काढायचे, शेड उडालं पाहिजे, ते पडलं पाहिजे असं.
ठेवता येत नाही का डबल रिटर्न?
हो रे ए चाल रे, काहीच तार कॅमेरात पकडायला येतं.
मग
कचरा कचरा 9 लाख मेले रे यार. टी शर्ट आहे, शर्ट आहे. हे बघा चालू झाली पूजा. इथं मला सांगितलंही नाही. झाली का?
हो.
म्हणजे मांडलं फक्त ना. हे बघा अशा पद्धतीने हे मांडलेलं आहे. आता याच्यावर आहे ना दूध शिजवतात, हो की नाही? बरोबर ना?
दूध उकळा आहे रो.
हे सरक सरक सरक.
ते चप्पल काढ ना मग.
हा सरकतो, हा सरकतो.
चप्पल काढ बाबा.
हे बघा ही चूल मांडलेली आहे, छोटीशी चूल मांडत असतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ठेवतात हा भांड असं मातीचं, त्याच्यात आहे दूध. हा फुक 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 लाग जाव चूक.
फोन लगा नाही एवढी
असं आग लावण्यात एक्सपर्ट आहे माझी वहिनी.
आणि काकार नाम
काय
लगा लगा काय आग लावण्यात एक्सपर्ट आहे ती.
सगळ्यांना थांब लिहावच मग.
आणखी 2-3 जण आहेत तसे, त्यांना बंदी आहे तसे.
चाललं का नाही? अक्षय या ना.
कागद बाई, मग झोका देतो ना, झोका
The आता हे आहे ना दूध गरम होत आहे ते, आणि ते अरे वेगो वेगो आरोचा गरम वेगो वेगो गरम जरशेकच रेगो.
पुढे भेटा रडायच्या आज ना.
हा रडच नाही हो. ते हे दूध आहे ना उतू येऊन खाली सांडायला पाहिजे, तेव्हा ते मग झालं, मग त्याची प्रोसेस अशी पूर्ण. हा फुकणी जसे.
कसं देत आहे बाबा पाणी? ह पाया ना?
काढावं लागते काडी कचरा.
ह
अडकलेलं पाणी येते इकडं.
अच्छा,
सोडते नाही तिथे.
अँटी एजिंग होते मातीत पाय असली की थंडगार लागत असेल.
बरं
हो. आता हे कुठे चाललं पण पाणी असं?
असं ना
अच्छा, मग हे इकडून तर नाही चाललं असं आता?
आपण जाऊ तिकडे, पुढे जाते.
जाते का? हे किती मोठे मोठे आहे हो पराठी, तुमच्यापेक्षा उंच झाले आहे, माझ्यापेक्षा.
तुझ्यापेक्षा उंच आहे
हो ना.
अलीकडे आहे तिकडे मदत मोठं.
ते. मधात खूप तिच्यापेक्षा उंच आहे.
ह हो, ते तर तुरीच्या वर दिसायला मग.
मधात तिच्यापेक्षा उंच आहे. हो, ते बघ दिसत आहे.
हो रे, थांबा तुम्हाला दाखवतो असं वर करून. तर मित्रांनो अशा प्रकारे ती पूजा झालेली आहे आणि ते दूध आहे ना ते उतू यायची वाट
हे आणि लकी पण इथं आलेला आहे.
नहीं रे, वो बोल रहा उतना नहीं होगा,
पाहत होतो आम्ही. आता आम्ही निवांत बसतो इकडे आणि थोड्या वेळात आहे ना जेवण वगैरे.
दो 300 रुपये कम करेगा वो बोलता है.
हा मेलो हेटा. तर अशा प्रकारे बघा पूजा झालेली आहे आणि आता जेवणाला सुरुवात होईल. हे बघा धनराज दादा पण आला. इकडे बघ, हात दाखव. हा, झाली का तुझी सीतादेवी?
हाय.
झाली?
नाही ना, हो झाली झाली.
केली का तू? अच्छा, कधी
हो चालू आहे, कापूस योजना चालू आहे.
चालू आहे ना?
हो, मग आपली फवारणी पण चालू आहे तुरीवर.
म्हणजे कशाची? तुरीवर का?
हो हां,
अच्छा, मस्त, भारी आहे त्याचे शेतकरी. इथून किती दूर आहे शेत?
इथून 1 किलोमीटर, मधून रोडला 1 किलोमीटर, इथून 1 किलोमीटर इथून.
इथून मधून का? इथून 1 किलोमीटर आहे ना.
हो
हे बघा हे चाललं. हे बघा, ही आहे आमची एक वहिनी. ते जे त्या वहिनीबद्दल सांगितलं ते सगळं लागू पडते हिला.
बघतो ना.
काय काय सांगितलं?
हां बघतो बघतो.
काय भक्त नाही होते.
उजला आणि भोंगा दिले जाऊन.
तर मित्रांनो, आजचा असा हा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आज असं शेतात आलो होतो तर बऱ्याच दिवसानंतर व्लॉग बनवला आणि <clears throat> इथून कंटिन्यू असे व्लॉग्स बनवत राहू आपण. हे बघा, शेवटी शेत बघून घ्या, इकडे पाहणी वगैरे चालू आहे. आणि लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.